सध्या खानापूर तालुक्यात मुसळधार पावसाने धुमाकूळ घातलाय. नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. खेडोपाडी जुन्या घरांच्या भिंती पडण्याचे प्रकार सुरू आहेत. अशाच प्रकारे लिंगणमठ, तालुका खानापूर येथील जुन्या घराची भिंत भर दिवसा डोळ्यासमोर पडण्याचा प्रकार घडला. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की लिंगणमठ येथील रहिवासी चंद्राय कल्लय्या हिरेमठ यांच्या घराची भिंत सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे भर दिवसा कोसळली, मात्र जीवितहानी झाली नाही, परंतु लाखांचं नुकसान मात्र झालंय. यावेळी लिंगणमठ ग्राम ग्रामपंचायतीचे अध्यक्ष काशिम हट्टीहोळी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. यावेळी या घरातील कुटुंबाच्या सदस्यांना दुसरीकडे राहण्याचा सल्ला देण्यात आला. यावेळी संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांना फोनद्वारे माहिती देण्यात आली.